जय अंबे मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सप्तशृंग गडावर असलेली अपरिचित अशी jalgumpha. फर्निक्युलर ट्रॉलीचा जो डोंगर आहे त्या डोंगराच्या मधोमध मार्कंडेय पर्वताकडे तोंड करून ही jalgumpha आहे. ट्रेकिंगच्या भाषेत ज्याला आपण नळीची वाट म्हणतो ती नळीची वाट उतरून आपण ह्या जलगुंफेकडे जाऊ शकतो. एका बाजूला पर्वत आणि दुसऱ्या बाजूला दरी असा हा मार्ग आपल्याला जलगुंफेकडे घेऊन जातो.
आणि फायनली आपण येऊन पोहोचलेलो आहोत सप्तशृंग गडावरील जलगुंफेत.
5 ते 6 फूट उंच असलेली ही jalgumpha आतमध्ये खूप पसरलेली आहे. आतील भागामध्ये खूप पाणी असल्यामुळे आपण जास्त पुढे जाऊ शकत नाही. या गुहेमध्ये पाणी खूप असल्यामुळे नेमकी ही गुहा किती आतपर्यंत पसरलेली आहे याचा आपल्याला अंदाज येऊ शकत नाही. या जलगुंफेपासून आपल्याला मार्कंडेय पर्वताचे सुंदर असे दर्शन घडते. सप्तशृंगगड हा एक किल्लाच आणि या किल्ल्याकडे येणाऱ्या मार्गांवर लक्ष ठेवण्यासाठी ही गुहा तयार केली गेली असेल असा अंदाज आपण बांधू शकतो. तर एकदा नक्कीच या अशा अपरिचित जलगुंफेला भेट द्या. धन्यवाद.